Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हिरव्या मुगाची आमटी. तुम्ही म्हणत असाल मूग तर हिरवेच असतात, अर्थातच ओल्या मुगाची आमटी. जेव्हा नवीन मूग येतो तेव्हा त्याच्या ज्या हिरव्या शेंगा असतात तेच दाणे सोलून मी इथे मस्त अशी चटकदार गावरान पद्धतीने आमटी बनवली आहे. पाहूयात. तर इथे मी हिरव्या मुगाच्या शेंगा अशा सोलून घेतल्या, त्यातील सर्व दाणे असे काढून घेतले आणि हे बरोबर 1.5 वाटी एवढे हिरवे ओले मूग आहेत. बहुतांशी लोकांना माहीतच असतील हिरव्या मुगाच्या शेंगा, पण क्वचित लोकांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगते. तर अशा या ओल्या मुगाच्या शेंगा आहेत आणि या ओल्या शेंगांमधूनच मी असे हे सर्व मूग काढून घेतले. आता मूग आपण धुवून घेतले, यातील सर्व पाणी निथळून घेऊयात. शक्य होईल तेवढं पाणी यातील चांगले निथळून घ्यायचे. आता हे हिरवे मूग आपण तव्यावर भाजून घेऊयात. गॅस मध्यम ते मंद आचेवर करून मूग असे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्ही हवं तर यात थोडंसं तेलही टाकू शकता आणि हे हिरव्या मुगाचे दाणे तेला मिठात भाजूनही फार छान लागतात. असेच सुद्धा आपण खाऊ शकतो किंवा मुलांनाही भाजून देऊ शकतो. थोडंसं तेल आणि मीठ टाकायचं, फार छान लागतात. आपण याची आमटी करणार आहोत म्हणून मी तेल न घालताच अशीच हे भाजून घेते. आता मूग भाजत आले आहेत, काढून घेऊयात. मुगाचं प्रमाण भाजल्यानंतर थोडंसं कमी होऊन जातं. आता त्याच गरम तव्यावर आपण घालूयात हिरवी मिरची. इथे 6 ते 7 मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. 1.5 वाटी मुगाचे दाणे आहेत. एक 4 ते 5 माणसांसाठी ही आमटी पुरेशी होईल. मिरचींवर थोडंसं तेल घालून मिरच्याही डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात. तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी अधिक करू शकता. यातच घालूया आता 7 ते 8 लसण पाकळ्या. त्यानंतर 1 इंच आल्याचे असे तुकडे करून घेतले आणि लसूण अद्रकसुद्धा मिरचीसोबत डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात आणि काढून घेऊयात. आता याच तव्यावर घालूयात एक लहान आकाराचा टमाट्याच्या अशा फोडी करून घेतल्यात आणि टमाटासुद्धा चांगला भाजून घेऊयात. टमाटा थोडासा मऊ पडला की काढून घेऊयात. आता मिरची, लसूण, आले आणि टमाटा थंड होऊ देऊयात.
आणि इथे मुगाची दाणेसुद्धा भाजलेली थंड झाली. यात मी अर्धे दाणे असे मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि अर्धे दाणे अशी अख्खीच आपण यात घालणार आहोत. तर अर्धे दाणे मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतले आणि आता हे थोडंसं जाडसर आपण वाटून घेतलं. तर या पद्धतीनेच मी इथे हे थोडंसं जाडसरच ठेवलं. पाणी न घालताच अशीच मी मूग हे भरडून घेतलेत, म्हणजे थोडेसे जाडसर मिक्सरला फिरवून घेतले. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात घातले हिरव्या मिरच्या, लसूण, टमाटा आणि वरून थोडीशी कोथिंबीर, भाजलेले मसाले घातलेले त्याची अशी ही पेस्ट करून घेतली. आणि सोबतच इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरलेला आणि 2 टमाटेसुद्धा बारीक चिरून घेतले. गॅसवर आता कढाई ठेवून घेतली. यात घालूया 2 मोठे चमचा एवढं तेल. नेहमीच्या तेलापेक्षा थोडंसं तेल जास्त घालायचं किंवा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तेल घातलं तरीसुद्धा ही आमटी फार छानच लागते. तेल गरम झाल्यानंतर यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून चांगले तडतडू द्यायचे. जिरे मोहरी फुटल्यानंतर एक 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग, चांगली चरचरीत फोडणी झाली की त्यानंतर घालूयात बारीक चिरलेला कांदा आणि कांदासुद्धा मस्त असा लालसर यात परतवून परतवून घ्यायचा. कांदाही मऊ पडला की त्यानंतर यात घालायचे चिरलेला टमाटा. आपण भाजूनसुद्धा टमाटा मिक्सरला फिरवून घेतला आणि असे अख्खेसुद्धा चिरलेले कच्चे टमाटे यात फोडणीत घालतोय. मस्त अशी खूप छान ही आमटी लागते, एकदा करून पहा. आता मुगाचं सीझन आहे तर काही ठिकाणी बाजारामध्ये नक्कीच या ओल्या हिरव्या मुगाच्या शेंगा येतात. तर इथे टमाटासुद्धा चांगला परतला गेला आहे. टमाट्याचं पाणी झालं आणि टमाटाही मस्त असा मऊ झाला आहे. आता यात घालूया आपण वाटण. जी आपण टमाटा, लसूण, मिरचीचं पेस्ट करून घेतली ती तीच यात घालायची आणि चांगलं परतवून परतवून घ्यायचं. मध्यम ते मंद आचेवर चांगलं हे परतवून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत हे वाटण चांगलं परतल्यानंतर यात पाव चमचा हळद घालूयात, पुन्हा मिक्स करूया आणि वाटणाचं प्रमाण कमी होईपर्यंत चांगलं हे परतवून घेतलं आणि मस्त असं याला तेल सुटलं आहे. आता यात घालूया अख्खे हिरवे मूग, जे आपण अर्धे शिल्लक ठेवले होते तेच मूग यात घातले आणि फोडणीमध्ये या मसाल्यामध्ये चांगले मूगसुद्धा परतवून घेऊयात. आता आपण यात मूग घातले म्हणून यात मीठ मुरलं पाहिजे म्हणून थोडंसं पाव चमचा एवढं मीठ घालून घेतलं आणि मिठासोबत पुन्हा हे मिक्स करून घेऊयात. पुन्हा एकदा परतवून परतवून घेतलं. चांगले मूग मसाल्यात मिक्स झाल्यानंतर आता यात घालूया वाटलेले मूग, जे आपण मिक्सरला कोरडेच फिरवून घेतले होते तेच मूग या मसाल्यामध्ये पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात चांगलं.
आता हे चांगलं परतलं गेलं आहे. आता यात घालूया पाणी. मिक्सरच्या भांड्यात पेस्ट करून घेतली होती, त्यातच थोडंसं पाणी घालून यात ॲड केलं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता चांगलं हे एकजीव झाल्यानंतर यात घालूया आता पाणी. इथे मी थोडंसं कोमट पाणी वापरलं आहे आणि जेवढी आपल्याला ही मुगाची आमटी घट्ट पातळ हवी तेवढी वाढवून घेऊयात आणि मस्त अशी खळखळ उकळी येण्याची वाट पाहूयात. आता आमटीला उकळी आली, चवीनुसार मीठ घालून घेतलं. आपण आधीही थोडंसं मीठ वापरलं होतं म्हणून आता अंदाजाने आणि बेताने मीठ घाला. एकदा ढवळून घेऊयात आणि गॅस मंद आचेवर करून याला 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेऊयात. एक 4 मिनटानंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, मस्त असा तवंग आला आहे आणि खूप छान अशी ही आमटी झाली. सुगंधही फार मस्त येतोय. एकदा मिक्स करून घेऊयात. आता एखाद मिनटं मंद आचेवर ही आमटी अशी शिजू देऊयात. 1 मिनिटानंतर गॅस बंद करून वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात. गरमागरम गावरान पद्धतीची ओल्या मुगाची आमटी सर्व करूयात. खानदेशात या ओल्या मुगाच्या आमटीला निवं असेही म्हणतात. ग्रामीण भागात फार आवडीने खाल्ली जाते. खानदेशकरांसाठी सांगते, शब्दांची कुठे चुकामुक झाली असेल, वेडावाकडा शब्द पडला असेल तर माफ करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.